नमस्कार मित्रांनो. ऑफिसमध्ये काही गोष्टी डिस्कस करत असताना फुटबॉलचा विषय निघाला आणि अ, मुद्दा असा होता की आयुष्यामध्ये, करिअरमध्ये, फुटबॉलमध्ये, ऑफिसमध्ये मॅच कोण जिंकतो हा महत्त्वाचा मुद्दा होता. तर काही लोकांच्या म्हणण्यानुसार फॉरवर्ड जे असतात, स्ट्रायकर्स, ते मॅच जिंकतात. काही लोकांच्या म्हणण्यानुसार जे डिफेंडर असतात, बॅकी, ते मॅच जिंकतात. काही लोकांच्या म्हणण्यानुसार goalkeeper मॅच जिंकतात. काही लोकांना वाटतं मिडफिल्डर मॅच जिंकतात. पण माझं असं मत होतं की प्ले मेकर्स मॅच जिंकतात. प्ले मेकर्स म्हणजे काय ते आपण अंडरस्टँड करूया. कारण होतं होतं असं की जो गोल स्कोअर करतो त्याला डोक्यावर घेऊन नाचतात सगळे आणि जो गोल वाचवतो goalkeeper त्याला पण डोक्यावर घेऊन नाचतात. पण तो नव्वद ती नव्वद मिनिटं जे असतात, दोन हाफ पंचेचाळीस मिनिटाचे, त्याच्यामध्ये पूर्ण टीमला एकत्र ठेवणारा जो माणूस असतो, पूर्ण टीमला एकत्र ठेवून समोरच्या समोरच्या टीमचं अटॅक टीमचा अटॅक डिफेंड करणं, त्याचबरोबर त्या डिफेन्सचा लगेच रूपांतर समोरच्या टीमवर अटॅकमध्ये करणं, ह्या सगळ्या गोष्टी करणारा जो प्लेअर असतो त्याला प्ले मेकर म्हणतात आणि तो सगळ्यात महत्त्वाचा असतो. त्यामुळे हे प्ले मेकर मॅच जिंकतात. स्ट्रायकर किंवा गोली किंवा फॉरवर्ड किंवा मिडफिल्डर किंवा बॅकी नाही. हा अतिशय महत्त्वाचा महत्वाची गोष्ट आहे. तर हा थोडं चर्चा करायची सांगायचं तुम्हाला. त्याच्या आधी सुरुवात करताना मी तुम्हाला एक माझा एक फेवरेट प्लेअर आहे जोहान क्रफ नावाचा, त्याचा एक कोट आहे. जोहान क्रफ हा डच कोच आणि फुटबॉलर होता. विनर ऑफ the बले बलून डी अवॉर्डचा थ्री टाइम्स विनर, एकोणीशे एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर. आणि टोटल फुटबॉल ही जी कन्सेप्ट आहे फुटबॉलची, त्याचा जो फाउंडर होता त्याने ती निर्माण केली असं म्हणता येईल. तर जोहान क्रफच्या म्हणण्यानुसार technique is not being able to juggle a ball one thousand times. Anyone can do that by practicing. Then go and work in the circus. The technique is passing the ball with one touch with the right speed at the right time to the correct foot of your teammate. मी परत वाचतो. Technique is not being able to juggle a, juggle a ball thousand times. Anyone can do that by practicing and then go and work in the circus. The technique is passing the ball with one touch with the right speed at the right time to the correct foot of your teammate. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. याचा अर्थ काय होतो, एक हजार वेळा बॉल जगल केला पायावर, डोक्यावर, खांद्यावर वगैरे तर तुम्ही प्लेमेकर होता असं नाही. जर तुम्ही प्रॅक्टिस नाही करता येतं आणि प्रॅक्टिस नाही केल्यानंतर तुम्ही सर्कसमध्ये जा आणि तिकडे हे हे जादूचे प्रयोग दाखवा असं त्याचं म्हणणं होतं. टेक्निक अशी आहे, तो म्हणतो जो खरा खेळाडू असतो ती टेक्निक जी अशी आहे की हा आपल्याकडे जो फुटबॉल आहे तो बॉल योग्य वेळी, योग्य दिशेला आणि योग्य स्थळावर आपला टीममेट ज्या म्हणजे मी पास बॉल पास केल्यानंतर तो जो वेळ आहे, ज्या वेळेमध्ये तो बॉल माझ्या पायापासून समोरच्या समोरच्या प्लेअरपर्यंत आपल्या टीममेटपर्यंत जात नाही, तो त्या प्लेअरची, आपल्या टीममेटची अँटिसिपेट जागा काय असेल, तो ज्या ज्या दिशेने पळतोय त्याची जागा काय असेल ते अँटिसिपेट करून तिथे पास द्यायचा. तो पण प्रत्येक खेळाडू हा लेफ्ट किंवा राईट फुटेड असतो किंवा अतिशय अपवादात्मक परिस्थितीमध्ये दोन्ही पाय त्यांचे स्ट्रॉंग असतात. त्यामुळे समोरच्या समोरचा जो आपला खेळाडू आहे, टीममेट, त्याचा कोणता लेग, कोणता पाय स्ट्रॉंग आहे त्यानुसार आपल्याला त्याच्या स्ट्रॉंग लेगवर पास देणं ही खरी कला आहे असं त्याचं म्हणणं होतं. आणि हा अतिशय सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तर हे जॉन क्लब जे म्हणतो, हे बाकी ऑफिसमध्ये आपण बघतो ना की स्वतःच गोल करतात आणि स्वतःच गोल वाचवतात आणि मी मी मॅच जिंकली असं म्हणतात, ते त्यांच्या जॉन क्लबच्या म्हणण्यानुसार त्यांनी सर्कस जॉईन करायला पाहिजे. तर सांगायचा मुद्दा असा की जो जो पूर्ण टीमला स्टॅबिलिटी देतो तो म्हणजे प्लेमेकर. आपण फॉरवर्ड गोल म्हणतो, प्लेमेकर म्हणतो, मिडफिल्डर म्हणतो, बॅक डिफेन्सिव्ह म्हणतो. फॉरवर्डचा काय असतो goal? Scoring goal, score goal score करायचा. त्यानंतर movement of the ball, runs, intelligent runs करायचे, इंटेलिजंट दिशेने पळायचा, डोक्याचा विचार करून योग्य दिशेने पळायचा, जेणेकरून त्या समोरच्या पक्षाचा, समोरच्या टीमचा जो डिफेन्स आहे तो विस्कळीत होईल आणि त्या त्यामुळे गॅप्स निर्माण होतील. त्यानंतर लिंकिंग प्ले, मग आपल्या आपल्या टीमवर अटॅक झालेला असताना जर बॉल आपल्या डी मध्ये असेल तर तिकडून तो माघारी घेत जाताना जो सपोर्ट लागतो मिड डिफेन्स डिफेन्स किंवा मिडफिल्डला तो प्रोव्हाइड करणे. आणि त्याचबरोबर प्रेसिंग. प्रेसिंग म्हणजे जर बॉल समोरच्या समोरच्या टीमच्या गोलीकडे असेल किंवा डिफेन्सकडे असेल तर त्यांच्यावर प्रेशर टाकून त्यांनी चुका करायला त्यांना चुका करायला लावणं, जेणेकरून एखादी संधी निर्माण होईल. हे सगळं डिफेंडर फॉरवर्डचं काम असतं. त्यानंतर मिडफिल्डर काय करतो, त्याचं काम असतं tackling, intercepting, positioning, passing, stamina, versatility, vision and dribbling. म्हणजे बॉल आपल्या ताब्यात ठेवणं, बॉल योग्य दिशेने आपल्या टीममेट्सला पाठवणं, त्याचबरोबर समोरच्या पक्ष समोरच्या टीमकडून तो बॉल खेचून घेणं, काढून घेणं, या सगळ्या गोष्टी. आणि प्ले मेकर कसा डिफरन्स असतो की प्ले मेकरचे जे रोल असतो तो म्हणजे क्रिएटिंग चान्सेस, चान्स निर्माण करणं, अवेअरनेस अवेअरनेस ऑफ स्पेस, आपण कोणत्या ठिकाणी उभे आहोत, आजूबाजूला आपले दहा आपले जे टीममेट्स आहेत ते कोणत्या ठिकाणी आहेत आणि त्यातला कोण योग्य दिशेने योग्य अतिशय कमीत कमी वेळामध्ये गोलपर्यंत समोरच्या पक्षा समोरच्या टीमच्या पोहोचेल याचा विचार विचार लक्ष असणं. आणि ऑब्झर्वेशन, निरीक्षण, knowledge of strength and weakness, आपल्या टीममध्ये कोण कोणत्या बाबतीमध्ये स्ट्रॉंग आहे, कोणाचा हेडर चांगला असतो, कोणाचा राईट फूट चांगला आहे, कोणाचा लेफ्ट फूट चांगला आहे, कोण फ्री किक घेऊ चांगलं घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टी. त्यानंतर समोरच्या पक्ष समोरच्या टीमच्या पण या सगळ्या विकनेस आणि स्ट्रेंथ माहिती असल्या पाहिजेत. डिसिजन मेकिंग, योग्य वेळी अतिशय स्प्लिट सेकंड्समध्ये निर्णय घेऊन बॉल पास करणं. त्यानंतर डिक्टेटिंग टेम्पो, कोणत्या वेळी नव्वद मिनिटं जर खेळायचं असेल आपल्याला तर कोणत्या कालावधीमध्ये गेमचा स्पीड कमी करायचा, पासिंग करून, शॉर्ट पास करून, क्रॉसेस टाकून. आणि हे सगळं करत असताना त्या गेमचा स्पीड कमी केल्यामुळे समोरची जी टीम आहे ती थकून जाते. त्यानंतर कोणत्या क्षणी आपण स्ट्रॉंग पॉईंटमध्ये, स्ट्रॉंग पोझिशनमध्ये असताना अचानक स्पीड वाढवायचा गेमचा, या सगळ्या गोष्टी प्लेमेकर करतो. त्यानंतर की पासेस देतो योग्य ठिकाणी, योग्य प्लेअरला, योग्य right foot at the right position at the right direction.
आणि वर्सेटिलिटी हे सगळं करत असताना स्टॅमिना, नव्वद मिनिटं तुम्हाला खेळायचं असतं आणि हे सगळं खेळत असताना फिजिकली फिजिकली वीक जर तुम्ही असाल तर आपण शारीरिकदृष्ट्या थकल्यामुळे मग आपला मेंदू चालतच नाही. अशा अशा वेळी स्टॅ स्टॅमिना अतिशय महत्वाचा. तर सांगायचा मुद्दा, हे जे गोष्टी आहेत, तर आता काही काही तुम्हाला उदाहरण देतो. हा जो हा जो ग्राफ आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिला एक्स एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस, हे जे खेळाडू आहेत त्यांनी कमीत कमी बारा हजार मिनिटं ग्राउंडवर खेळलेले आहेत ते ऍक्च्युली मॅचमध्ये. तर chances created on the Y axis आणि progressive passes on the X axis. तर याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर हे जे कलर कॉम्बिने कलर कॉर्डिनेशन आहे, रेड कलर म्हणजे बारा हजार ते वीस हजार मिनिट्स खेळलेला खेळाडू, येलो येलो कलर म्हणजे वीस हजार ते अठ्ठावीस हजार मिनिट्स खेळलेला खेळाडू, ग्रीन म्हणजे अठ्ठावीस हजार ते चाळीस हजार मिनिट्स खेळलेला खेळाडू आणि ब्लू म्हणजे चाळीस हजारच्या पेक्षा जास्त मिनिट फुटबॉल खेळलेला खेळाडू मॅचमध्ये. याच्यामध्ये मला वाटतं मेसी एकच आहे जो चाळीस हजारपेक्षा जास्त मिनिट्स खेळलेला आहे. तर या ग्राफवरून तुम्हाला असं कळतं की प्ले मेकर म्हणजे कोण असतात. झावी अलोन्सो जो आहे स्पेनचा, तुम्ही पाहिलं त्यांनी जवळजवळ वर्ल्ड कप जिंकून दिला, जवळजवळ म्हणजे तो त्यानेच वर्ल्ड जिंक वर्ल्ड कप जिंकून दिला असं म्हणता येईल. त्यानंतर बाकीचे जे मंडळी आहेत, Ozil, De Bruyne, Di Maria, Neymar, त्यानंतर माझा favourite Modric, Valero, Marcelo, Thiago, Kroos, Alberto, हे जे सगळ्या मंडळी आहेत, टॉटी, फ्रान्सिस्को टॉटी, या सगळ्या गोष्टी. हे सांगण्याचा मुद्दा असा की याच्यामध्ये फॉरवर्ड्स आणि goalkeeper हे जरी अगदी व्हिजिबली आपल्याला समजून येत असेल की फॉरवर्डने गोल केला आणि goalkeeper ने गोल वाचवला, तरी पण त्या नव्वद मिनिटामध्ये हे जे क्षण असतात ते दोन चार मिनिटच असतात, गोल वाचवणं आणि गोल करणं. बाकीची साठ सत्तर ऐंशी मिनिट तो खेळ आपल्या कंट्रोलमध्ये ताब्यात ठेवणं, कोणता आपल्या समोरच्या टीमचे जे आपले हल्ले होत आहेत ते परतावून लावणं, त्यावर डिफेंड करणं आणि त्या हल्ल्यांचं रूपांतर प्रतिहल्ल्यांमध्ये करणं, या सगळ्या गोष्टी प्ले मेकर करतो. आणि याची ही जी कन्सेप्ट आहे ती बेसिकली साऊथ अमेरिकन आहे असं म्हणता येईल. एनगांचे नावाचा जो अर्जेंटिन अर्जेंटाईन कॉन्सेप्ट आहे, नंबर टेन जो त्यांच्याकडे म्हणतात, तर त्याला हुक, स्पॅनिशमध्ये एनगांचे म्हणजे हुक. तो हुक काय करतो, डिफेन्स आणि अटॅक याच्यामधला हुक असतो तो. डिफेन्सकडे बॉल असेल तर तो तो योग्य रीतीने अटॅकिंग पोझिशनमध्ये जो खेळाडू चांगल्या पोझिशनला असेल त्याला पाठ त्याला देणं, आणि जर आपल्यावर अटॅक झाला तर त्यापासून डिफेंड करण्यासाठी डिफेंडर डिफेंडर्सना मदत करणं आपल्या, हे ह्या गोष्टी सगळ्या हे जे प्लेमेकर्स आहेत ते करतात. आता हे सांगण्याचा मुद्दा काही काही जर तुम्हाला नावं द्यायची झाली, सर्वोत्कृष्ट प्लेमेकर्स आत्तापर्यंतचे झिनेदिन झिदान तुम्हाला माहितीच आहे, Andrea Pirlo, Andres Iniesta, Thomas Muller, Messi, David Silva, Diego Maradona, Xabi Alonso, Toni Kroos, Luka Modric, Riquelme and Kevin De Bruyne. हे जे उदाहरण आहे ते सगळे प्लेमेकर्सचे आहेत. त्यामुळे सांगायचा मुद्दा असा की ऑफिसमध्ये किंवा आपल्या आयुष्यामध्ये, पर्सनल आयुष्यामध्ये गोल मारणारा आणि गोल वाचवणाराच मॅच जिंकतात असं नाही. मॅच जिंकणारा माणूस पडद्यामागे असतो, मिडफिल्डमध्ये असतो, धावत असतो इकडे तिकडे, कंट्रोल करतो स्पीड गेमचा. कोणता खेळाडू आपला कोणता टीममेट हा आपला योग्य ठिकाणी आहे जेणेकरून तो गोल करू शकतो, हे सगळं महत्वाचं. आणि सांगण्याचा मुद्दा असा या ऑफिसमध्ये बऱ्याच वेळा जर सेल्समध्ये स्पेसिफिकली किंवा कुठल्या प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये जो माणूस रिझल्ट आणतो, फॉर एक्झाम्पल सेल्समध्ये मी जर ऑर्डर एखादी घेऊन आलो तर मी फॉरवर्ड केला, फॉरवर्ड असून मी तो गोल केला असा अर्थ याचा अर्थ होतो, पण ती मॅच मी जिंकली आहे का? नाही. त्याच्या मागे जे प्ले मेकर्स आहेत ते आपण लक्षात घेतले पाहिजे. त्याच्या मागे जे डिफेंड आपले गोली आहेत ते लक्षात घेतले पाहिजे. जे आपली सपोर्ट टीम आहे, लॉजिस्टिक्स आहे, त्यानंतर चॅनल मॅनेजमेंट आहे, पार्टनर मॅनेजमेंट आहे, टेक्निकल जे एक्सपर्टीज पीओसी करणारे, इव्हॅल्युएशन करणारे, डेमो देणारे, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी माहिती असतील तरच आपण असं म्हणू शकतो की हा गोल मी नाही, आम्ही केलाय. आणि हा खूप मोठा डिफरन्स आहे. कारण ऑफिसमध्ये हा विषय निघण्याचं कारण असं होतं की एक चांगली ऑर्डर आल्यानंतर जेव्हा एखादी व्यक्ती सगळं क्रेडिट स्वतःकडे घेते आणि म्हणतोय हे मीच केलं, हे माझ्यामुळे झालं, तर ते प्ले मेकर नसतात, ते फॉरवर्ड असतात टिपिकली. जे गोली मी ख्रिस्टियानो रोनाल्डोचं उदाहरण याच्याबद्दल देईन, कारण तुम्ही कितीही कितीही उत्कृष्ट इंडिव्हिज्युअल कॉन्ट्रीब्युटर असाल तरी जेव्हा वर्ल्ड कप येतो किंवा कोणत्याही मॅचमध्ये एक फॉरवर्ड क्रिस्टियानो रोनाल्डो हा स्वतः तो प्लेमेकर नसल्यामुळे तो फॉरवर्ड आहे, हा स्वतः एका एकट्याच्या बळावर कोणताही वर्ल्ड कप त्याने आतापर्यंत जिंकलेला नाही किंवा असा तो क्वार्टर फायनलमध्ये किंवा सेमीफायनलमध्ये गेला असं पण नाही, कारण त्यांच्या टीममध्ये इंडिव्हिज्युअल कॉन्ट्रीब्युटर्स खूप जास्त आहेत, क्रिस्टियानो रोनाल्डो हिमसेल्फ, आणि प्लेमेकर्स कमी आहेत. स्पेन स्पेनमध्ये पोर्तुगलमध्ये याच्या आधी पण काही चांगले खेळाडू होते, पण प्लेमेकर्स जर ती जी स्टॅबिलिटी आहे, स्थैर्य टीमला जर आणत असेल तर प्लेमेकर्स महत्वाचे. त्यामुळे जरी गोल ख्रिस्टियानो रोनाल्डो सारखी म्हणले किंवा रोनाल्डो ब्राझीलचा हा फॉरवर्ड होता, तो काय प्लेमेकर नव्हता, आणि त्यामुळे प्लेमेकर्स महत्वाचे असतात आणि मॅचेस ज्या जिंकतात ते प्लेमेकर्समुळे जिंकतात. फॉरवर्डने कितीही गोल मारले दहा पंधरा वीस पंचवीस पन्नास, आणि जर तो डिफेंड नाही करू शकली आपली टीम, प्लेमेकर्स तिथे जर ऍक्टिव्ह नसतील तर आपल्यावर पण त्याच्यापेक्षा जास्त गोल होऊ शकतात. त्यामुळे फॉरवर्डची जी जी त्याचं जे काम आहे ते लिमिटेड आहे गोल करणं, पण प्लेमेकरचं काम आहे त्या फॉरवर्डला सपोर्ट करणं, त्याला योग्य ठिकाणी पोहोचवणं, त्याला योग्य ठिकाणी पास देणं, आणि जो प्रतिहल्ला होईल त्याच्यापासून वाचण्यासाठी पण आपल्या आपल्या व्यक्ती आपल्या टीममेट्सना योग्य प्रकारे मदत करणं, या सगळ्या गोष्टी. त्यामुळे फॉरवर्ड किंवा गोली हे मॅच जिंकत नाहीत, प्लेमेकर्स मॅच जिंकतात आणि हा अतिशय महत्वाचा आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला हा फोटो दाखवतो मी, ज्याच्यामध्ये दिएगो मॅराडोनाला लोथार मथे मथायस आणि फ्रान्स बेकनबॉर, थॉमस मुलर यांनी कसा ब्लॉक केला होता वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये, त्याचं हे उदाहरण आहे. त्यामुळे प्लेमेकर्स महत्वाचे, फॉरवर्ड्स भरपूर असतात, ते फक्त उड्या मारतात की मी मी मॅच जिंकली म्हणून, पण त्यांच्याकडे लक्ष देऊन काय फायदा नाही. फॉरवर्ड्स हे महत्वाचे असतात, पण they are not the playmakers. Thank you very much.